नमस्कार मंडळी, आज एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलोय. नागपूरपासून थेट पुणे आणि मुंबईला Vande Bharat एक्सप्रेस लवकरच धावणार आहे. संपूर्ण माहिती आणि या सेवेचे फायदे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नागपूर पुणे आणि नागपूर मुंबई दरम्यान Vande Bharat एक्सप्रेस सुरू होणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या मार्गासाठी रेल्वे प्रशासनाने आवश्यक चाचण्या पूर्ण केल्या असून अंतिम अहवालानंतर ही सेवा सुरू होणार आहे. प्रवाशांचा वेळ सुमारे 1 ते 1.5 तासांनी कमी होणार आहे. खासदारांकडून ही मागणी दीर्घकाळापासून सुरू होत होती. नुकत्याच झालेल्या वार्षिक बैठकीत मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धरमवीर मीना यांच्यासमवेत अनेक खासदारांनी ही मागणी पुन्हा मांडली. बैठकीत श्यामकुमार बर्वे, अमर काळे, अनुप धोत्रे, डॉक्टर दिनेश बच्छाव हे उपस्थित होते. श्यामकुमार बर्वे यांनी रामटेक गोटेगाव मार्गाची मागणी केली, तर अमर काळे यांनी वर्धा जिल्ह्यातील रेल्वे पूल मंजुरीवर भर दिला. या बैठकीत अजनी आणि नागपूर स्टेशनच्या पुनर्विकास प्रकल्पाचा आढावा घेतला गेला. नागपूर पुणे Vande Bharat एक्सप्रेस आठवड्यातून 6 दिवस धावेल. एक दिवस देखभाल व दुरुस्तीसाठी राखीव असेल. ही चौथी Vande Bharat ट्रेन ठरेल जी पुण्यातून धावेल. आधीपासून सोलापूर मुंबई, पुणे कोल्हापूर, पुणे हुबळी या सेवा सुरू आहेत. नवीन मार्गामुळे नागपूर, वर्धा, अकोला, भंडारा आणि अमरावती जिल्ह्यातील प्रवाशांना थेट वेगवान सेवा मिळेल. शैक्षणिक, औद्योगिक, वैद्यकीय प्रवास करणाऱ्यांसाठी ही ट्रेन अत्यंत फायदेशीर ठरेल. ही Vande Bharat सेवा नागपूर आणि पुणे सारख्या दोन महत्त्वाच्या शहरांना आधुनिक पद्धतीने जोडणार आहे. पर्यावरणपूरक, इंधन बचत करणारी ही सेवा प्रवाशांसाठी आरामदायक आणि टिकाऊ प्रवासाची हमी देणार आहे. एकूणच ही सेवा सुरू झाल्यास विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र यांच्यातील संबंध अधिक घट्ट होतील. प्रशासन अंतिम अहवालाची वाट पाहत आहे आणि लवकरच सेवा सुरू होणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि RB Marathi corner subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.